मोनाचे लग्न ठरलेले. आई आता तिला रोजच नवनवीन पदार्थ बनवायला शिकवत होती. मोनाला सर्वच स्वयंपाक चांगलाच येत होता. पण तरीही आईचा आग्रहच होता, व्हेज नॉनव्हेज सर्वच स्वयंपाक शिकून घेतला पाहिजे, तोही चविष्ट बनवला पाहिजे. सासरच्या लोकांना कुणाला काय आवडते काय नाही हे आपल्याला माहिती नसते. त्यामुळे सर्व कसं व्यवस्थित शिकून घ्यावं म्हणजे कोणीही काहीही फर्माईश केली तर लगेच आपण तयार करून दिलं पाहिजे. सासरच्या लोकांची मनं जिंकण्यासाठी नवीन सुनेला अगदी चविष्ट स्वयंपाक हा आलाच पाहिजे. असे बोलून बोलून आईने मोनाला लग्नाला आठ दिवस बाकी होते तोवर स्वयंपाकघरात अक्षरशः राबवून घेतले होते. शेवटी न राहवून मोना बोललीच, अगं आई, सासरी जाऊन मला हेच करायचे आहे. थोडा तरी आराम करू दे मला. मोनाच्या आईचे हे आधीपासूनच होते. मुलींना लहानपणापासूनच तिने घरकामात सराईत केले होते. पण त्यासाठी मुलींचे हसण्या खेळण्याचे बरेचसे क्षण तिने हिरावून घेतले होते. मुलींना बाहेर फिरायला जाणे, बाहेरचे खाणे या गोष्टी मुलीच्या जातीने अति करू नये, त्याने लोक नावं ठेवतात, या विचारांची मोनाची आई होती. फॅशनेबल कपडे वापरणे, भडक मेकअप करणे, डार्क लिपस्टिक लावणे या गोष्टी तर मोनाच्या आईला अजिबात आवडत नसत. बऱ्याच वेळा शेजारी पाजारी बायांनी मोनाच्या आईला सांगितलेही, अगं मुलींना जरा स्वातंत्र्य द्यावं, त्यांच्या आवडीनिवडी जपाव्या. सासरी जाऊनही त्यांना जर चांगले लोक, चांगला नवरा नाही मिळाला तर परत त्यांचं आयुष्य तसंच बंदिस्त होऊन जातं. आईवडिलांच्या घरीच त्यांना थोडेफार काय ते मनमोकळे जगायला मिळते, ते सुद्धा तू हिरावून घेतेस. कुणाच्याही बोलण्याकडे तिने कधीही लक्ष दिले नाही. लग्नानंतरही मोना माहेरपणाला आली आणि उशिरापर्यंत झोपून राहिली तर आई लगेच ओरडत असे, अगं मोना, तुला जर का सवय पडली ना उशिरापर्यंत झोपायची तर सासू बोलेल तुला आणि तुझ्यासोबत माझाही उद्धार करेल. एवढेच काय, मोना जेव्हा बाळंतपणासाठी माहेरी आली, तिचे सिझेरियन झाले होते. तिला आरामाची गरज होती. पण जेव्हा एका महिन्यातच सासू मोनाला घ्यायला आली तर तिच्या आईने लगेच तिची पाठवणी करून दिली. मोना आईला बोलली, आई, मी सासरी झोपून नाही राहू शकत. माझा आराम होणार नाही. मला खूप त्रास होतोय. तू सासूबाईंना सांग ना अजून एक महिना राहू द्या. माझ्या बाळाचं पण मलाच सर्व करावं लागेल. घरातलं पण सर्व बघावं लागेल. कसं सर्व करेल मी? तेवढी ताकद नाही अजून माझ्यात.
आईने यावेळीही मोनाकडे जाणूनबुजून दुर्लक्ष केलं आणि उलट मोनालाच दोन शब्द ऐकवले. हे बघ मोना, तुझ्या सासूबाईला मी असं नका घेऊन जाऊ सांगू शकत नाही आणि मुलगी झाली आहे. मुलगा असता तर आम्हाला काहीतरी बोलायला जागा राहिली असती. खुशीखुशी तुझी सासू गोडीने घ्यायला आली हेच भरपूर आहे. पण आई, अगं मला स्वतःला आराम पाहिजे आहे. त्यात मुलगा आणि मुलगीचा प्रश्न आला कुठून? आई, आत्ता मी जाते, पण यापुढे माहेरी परत कधी येण्याची माझी इच्छा होते की नाही ते मला माहीत नाही. आणि खरोखरच मोना एक वर्ष माहेरी आलीच नाही. लहान भावाचे लग्न जमले आणि त्या निमित्ताने ती माहेरी आली. आणि मोनाला आत्ता प्रश्न पडला होता की आपल्या आईला मुलीशी अशी वागू शकते तर सुनेशी कशी वागेल आणि आईच्या अशा वागण्याने सून कंटाळून माहेरी निघून गेली तर? काही दिवसांनी मोना माहेरी आली तर तिने जे पाहिलं त्या गोष्टीवर तिचा विश्वास बसत नव्हता. मोनाची आई आपली सून प्रियाच्या पुढे पुढे सर्व कामे करत असे. दिवसभर प्रिया प्रिया करून आईचं तोंड दुखत असे. मोनाने पाहिले आई प्रियाला स्वयंपाकघरात जास्त वेळ थांबू देत नसे. वरवरचे कणिक भिजवायचे, कांदा लसूण भाज्या निवडायचं हेच कामं फक्त प्रिया करायची. प्रियाला चांगल्या गोल पोळ्या लाटता येत नाही म्हणून आईने तिला कधीही काहीही बोलले नाही. उलट आई प्रियाला सांगत होती, जमेल गं हळूहळू, काही टेन्शन नको घेऊ, मी आहे ना. पण प्रियाला स्वयंपाक जमत नाही मोनाने पाहिले होते. मोनाने आईला विचारलं तर आई म्हणते, अगं एवढ्या लोकांचा स्वयंपाक एकटी कशी करेल? नवीन आहे ती, धांदल उडेल तिची, थोडी मदत करायला हवी ना. म्हणून मग मीच तिला सांगते, मी करून घेईल. मोनाला आश्चर्य वाटले. ती आईला म्हणते, आई, पण माझ्या सासूने मला कधीच मदत केली नाही. मी तर लग्नाच्या पहिल्या दिवसापासून किचनमध्ये एकटीच राबते. आजारी असो की बाळंतीण असो. आईने खूप छान उत्तर दिले, आता तुझी सासू समजदार नाही, मी काय करू शकते त्यात? मोनाला आता आईचा राग आला. तिने आईला विचारले, माझे सासरचे लोक समजदार नाहीत की तुम्ही मला चांगले सासर बघून दिले नाही, नेमकं खरं काय? त्यावर आई काहीही न बोलता सरळ बाहेर निघून गेली. दोन दिवसातच प्रियाचा वाढदिवस होता. आई वडिलांनी धूमधडाक्यात साजरा केला. आईने भाऊ आणि वहिनीला स्वतः पिक्चरला पाठवले. प्रियाने छान शिवलेस ड्रेस घातला, रेड लिपस्टिक लावली, छान मेकअप केला, गळ्यात मंगळसूत्र घातले नाही, उंच हिलची सँडल घातली आणि जाताना सासूच्या पाया पडायला आली.
मोनाला वाटले आता काही खरं नाही. आता आई प्रियाला तर बोलेलच, पण भाऊंची चांगली खरडपट्टी काढेल. पण आश्चर्य, तसं काही झालंच नाही. उलट आईने प्रियाचे कौतुक केले आणि बोलली, छान दिसतेस. लवकर या, संध्याकाळी वाढदिवस करायचा आहे. मोनाला आनंदी व्हावे की दुःखी हे तेच समजत नव्हते. ती आईला म्हणाली, आई, आत्ताच नवीन लग्न झालेली तुझी सून गळ्यात मंगळसूत्र न घालताच शिवलेस ड्रेस घालून बाहेर जाते. आता तुला कोणी नावं ठेवणार नाही का? फक्त मुलींसाठी तुझे सर्व नियम होते का? सुनेसाठी नाही का? यावेळीही आई काहीही बोलली नाही. अशा प्रकारे आईची सुनेप्रती चांगले आणि समजूतदारीने वागणे पाहून मोनाला आश्चर्य वाटत होते. यापेक्षाही मोठी गोष्ट म्हणजे प्रियाच्या पहिल्या बाळंतपणाच्या वेळी तर मोनाच्या आईने सुनेला माहेरी जाऊच दिले नाही. कारण काय तर प्रियाच्या माहेरी चांगले दवाखाने आणि डॉक्टर वेळेवर उपलब्ध नसतात. पूर्ण बाळंतपण, बाळाची काळजी, सुनेची काळजी सर्व सर्व मोनाच्या आईने अगदी आनंदाने केले. सुनेला पूर्ण आराम देत होती. हातात गरमागरम जेवणाचे ताट देत होती. मोना भाच्याला बघायला माहेरी आली तेव्हा हे सर्व पाहून मोनाला थोडे वाईट वाटले. कारण तिला तिचे पहिले बाळ झाले तेव्हाची गोष्ट आठवली आणि आज आईला तिनं खूप ऐकवलं. आई, तू एवढा मोठा भेदभाव कसा काय करू शकते? सहसा बाया मुलींना प्राधान्य देतात, सुनेला नाही. मुली परक्या घरी जाणार म्हणून त्यांची लहानपणापासून काळजी घेतात, लाड करतात, त्यांची हौस मौज पुरवतात. पण तू तर तेही केले नाही. लग्नानंतर दोन दिवस माहेरपणाला आली तर सारखे आपले काम काम करायला लावायचे आणि माझ्या सासरचे लोक मला इतका सासूरवास करायचे. हे मी तुला सांगायची तर तू मला सांगायचीस, बाईच्या जातीला थोडंफार सहन करावं लागतं. पण माझ्यासाठी तू आणि पप्पांनी कधीही माझ्या सासरच्या लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला नाही. असं कसं करू शकता तुम्ही? आणि आता तुझ्या सुनेसाठी तर तू आई होऊन वागतेस, मुलीसारखं सांभाळते. मी म्हणत नाही की तू सुनेशी चांगली वागू नको, पण मुलींशी तर मुलीसारखी वागली असती ना? हे सर्व ऐकून आई मोनाला बोलते, हे बघ मोना, काहीही झालं तरी प्रिया आमच्या घरची सून आहे. आमचा नातू आमच्या वंशाचा दिवा आहे. त्याची काळजी आम्ही घेतलीच पाहिजे. कितीही केलं तरी तू मुलगी म्हणजे आमच्यासाठी परकीच आहे.
आमच्या सुनेचे मन राखणे ही आमची जबाबदारी आहे आणि हे सर्व तुला पाहवत नसेल तर तू तुझ्या घरी जाऊ शकते. मोना आईचे नवे रूप पाहत होती. आईपासून सासू होईपर्यंत. आणि आपल्या वहिनीला चांगली सासू मिळाली म्हणून खुश व्हावे की आपल्या आईने आपल्याला सासू चांगली पाहून दिली नाही याचे वाईट मानावे हेच तिला समजत नव्हते. वाचकहो, लेखात असे सांगायचे नाही की मोनाची आई वाईट होती. पण काही घरांमध्ये खरोखरच असे प्रसंग पाहायला मिळतात जे मुलीला परकीच मानतात. एकदाचे लग्न लावून दिले की आपलीच जबाबदारी संपली असे समजून वागतात. पण सुनेने आपल्याशी चांगले वागावे, आपला मुलगा आणि सून आपले आहेत म्हणून त्यांच्याशी चांगले वागतात. त्यांच्या चुकीच्या गोष्टीही सहन करतात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.